Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नामपूर नगरीतील इतिहासात एक सुवर्ण क्षण ठरलाय. दाउदी बोहरी समाजाचे त्रेपन्न धर्मगुरू यांचं नामपूरमध्ये प्रथमच आगमन झाले असून या ऐतिहासिक क्षणासाठी गेल्या तेरा ते पंधरा वर्षापासून सतत प्रयत्न केले जात होते. अखेर आज हे प्रयत्न यशस्वी ठरलेत आणि या प्रसंगी नामपूर व पंचक्रोशीतील जनतेनं अभूतपूर्व उत्साहानं सहभाग घेतला. धर्मगुरूंच्या स्वागतासाठी बोहरी समाजातील सदस्य मोठ्या संख्येनं एकत्र आले होते. त्यांच्या या आगमनामुळे नामपूर नगरीत आनंदाचं वातावरण पसरले असून एक प्रकारची सकारात्मक ऊर्जा दिसून आली. सर्व नामपूरवासियांनी या ऐतिहासिक घटनेला आपल्या भाग्याचं प्रतीक मानलंय. नामपूर ग्रामस्थ व बोहरी समाजाच्या वतीनं धर्मगुरूंचं मन भरून स्वागत करण्यासाठी या आगमनानंतर बळीराजा सुखी होवो आणि समाजाचा विकास साधला जावो अशी ग्रामस्थांची भावना आहे. या प्रसंगी धर्मगुरूंच्या दर्शनाचा लाभ घेण्यासाठी सर्वांनी उपस्थित राहण्याचं आवाहन करण्यात आलेलं आहे. धर्मगुरूंच्या आगमनाच्या पार्श्वभूमीवर पोलीस प्रशासनानं प्रभावी बंदोबस्त ठेवला होता. Jaikheda A P I Shirsat, P S I Chede साहेब, गोपनीय विभागाचे सागर शेवाळे तसेच पंधरा पोलीस अधिकारी व साठ कर्मचारी उपस्थित होते. मालेगाव येथील दंगल नियंत्रण पथक देखील तैनात करण्यात आले. पोलीस प्रशासनाच्या सज्जतेबद्दल नामपूरवासियांनी कौतुक व्यक्त केले. दाऊदी बोहरी समाजासाठी ही घटना ऐतिहासिक ठरली आहे. त्यांच्या धर्मगुरूंच्या उपस्थितीमुळे समाजातील बंधुभाव अधिक दृढ झालाय. या कार्यक्रमाने नामपूर नगरीसाठी एक वेगळा मानदंड निर्माण केला असून भविष्यातील सामाजिक एकात्मतेसाठी एक प्रेरणादायी उदाहरण ठरले. धर्मगुरूंच्या आगमनाचा आनंद साजरा करताना नामपूरवासियांनी यापुढेही एकत्रित राहण्याचा निर्धार व्यक्त केला. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी वामन शिंदे, नामपूर, सटाणा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.